Pune Lok Sabha एकतर्फी होईल असं वाटत होतं, मात्र Pune Lok Sabha ही दुरंगी झाली आणि ही व्यक्तिगत न होता congress आणि विरुद्ध भाजप अशी झाली. मात्र काँग्रेसकडून ravindra dhangekar यांचा पराभव झालेला आहे भाजपकडून. मात्र पराभव झाला तरी त्याच त्या उमेदीने, ताकदीनेच त्या जनतेची सेवा करतायत. पहिल्यांदाच ते आता माध्यमांशी बोलतायत, डिजिटल प्रभातशी पहिल्यांदा बोलतायत. या निवडणुकीने काय दिलं?
नाही, ह्या निवडणुकीने पुणेकरांनी आशीर्वाद दिले आणि आशीर्वादाची शिदोरी घेऊन मी लढतोय. ज्यांनी मला मतदान नाही केलं त्यांचे आभार, ज्यांनी केलं त्यांचे आभार. मी माझ्या ऑफिसला दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागलो आणि युद्धामध्ये घाव होतात, एखादा घाव झाला तर काय आपण युद्ध थांबवत नाही, तर आपलं युद्ध चालू आहे. आणि ह्याच्यामध्ये सर्व पक्ष जे इंडिया फ्रंटचे होते, सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, नेते असतील, सगळे एकत्र येऊन आम्ही लढलो. भाजपचे 3,30,000चे होते तर ते 2 लाख आम्ही कमी केले. 1 लाख आता पुढच्या भविष्यात आम्ही प्रयत्न करू. येणारा काळ विधानसभा असेल, महानगरपालिका असेल, आम्ही सर्व कार्यकर्ते ताकदीने घेऊन congress पक्ष आणि इंडिया फ्रंटचे सर्व पदाधिकारी एकत्र घेऊन चांगल्या पद्धतीने आम्ही शहरामध्ये काम करू.